नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस चोवीस करता आपण या ठिकाणी पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व हमाल या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, T C S पॅटर्न आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण या टेस्टमध्ये घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओला काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे नुकतीच सूचना आलेली आहे, त्यानुसार तुम्हा सर्वांचे हॉल तिकीट्स अवेलेबल झालेले आहेत वेबसाईटवरती, परीक्षेचे तारखासुद्धा डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. तर अतिशय अल्प कालावधी आपल्याकडे उरलेला आहे. या कालावधीचा वापर आपणास जास्तीत जास्त सरावाकडे द्यायचा आहे, महत्त्वाच्या प्रश्नांचं या ठिकाणी रिव्हिजन करायचं आहे. तर त्यानुसार आपण या ठिकाणी हे महत्त्वाचे सिरीज आपण आता इथून पुढे कंटिन्यू राहणार आहे, डेली व्हिडिओज येणार आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ सर्व पाहत चला. यापूर्वीचे जेवढेही व्हिडिओज आपण चॅनलवरती पाठवलेले आहेत, सेंड केलेले आहेत, ते सर्व तुम्ही एक वेळेस पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होईल. तर पहा, आपल्या ह्या टेस्टचा पहिला प्रश्न असा आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, एकोणीसशे पंचेचाळीसला. मित्रांनो, लक्षात असू द्या, आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना the Hague या ठिकाणी करण्यात आले आहे. The Hague हे नेदरलँडमध्ये आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, गृहज्योती मोफत वीज योजना कोणते राज्य सुरू करणार आहे? तर दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, तेलंगणा हे राज्य गृहज्योती मोफत वीज योजना हे सुरू करणार आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, I C C पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू ऑफ the year दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर नुकताच हा पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, विराट कोहली यांना I C C पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, यासोबतच लक्षात घ्या, चामारी अथापुतू यांना I C C महिला क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. यासोबतच सूर्यकुमार यादव यांना दोन हजार तेवीससाठी T twenty player of the year हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, राष्ट्रीय मतदान दिन केव्हा साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, पंचवीस जानेवारी या रोजी राष्ट्रीय मतदान दिन, यासोबतच राष्ट्रीय पर्यटन दिन असे दोन महत्त्वाचे दिवस पंचवीस जानेवारी रोजी साजरा केले जातात. त्यानंतर प्रश्न पाचवा, नुकतेच कोणत्या ज्येष्ठ गायिकेला पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ उषा उथुप यांना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण झाले होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड वॉरन हेस्टिंग हे बंगाल प्रांताचे पहिले गव्हर्नर जनरल बनलेले होते. मित्रांनो, रेग्युलेटिंग ॲक्ट रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर यानुसार मित्रांनो बंगाल प्रांताचे जे पहिले गव्हर्नर जनरल आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर प्रश्न सातवा, खालीलपैकी मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते? तर मित्रांनो हा प्रश्न थोडा कन्फ्युजिंग करणारा आहे, तर लक्षात घ्या, मुंबईचा सिंह म्हणून सर फिरोज शाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखल्या जाते. यासोबतच मुंबईचा अनभिषिक्त राजा हे जगन्नाथ शंकर सेठ यांना ओळखले जाते. मित्रांनो बऱ्याच ठिकाणी मुंबईचा अनभिषिक्त राजा सुद्धा सर फिरोज शाह मेहता यांना म्हटलेला आहे. तर हा कन्फ्युजिंग पार्ट आहे, तुम्ही पाहून घ्या, योग्य उत्तर क्लिक करा. त्यानंतर नाना पाटील यांना साताऱ्याचा सिंह असं उपाधी देण्यात आलेली आहे. मित्रांनो फिरोज शाह मेहता यांचे एक विशेष बाब म्हणजे जे बॉम्बे क्रॉनिकल हे इंग्रजी साप्ताहिक आहे ते त्यांनीच काढलेले होते. महत्त्वाचे साप्ताहिक आहे ज्यावरती प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न आठवा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर लक्षात घ्या, पहिल्या सभेचे अध्यक्ष हे व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. आणि ही सभा केव्हा पार पडली होती? तर लक्षात घ्या, पहिली सभा राष्ट्रीय सभेची अठराशे पंच्याऐंशीला पार पडलेली होती. राष्ट्रीय सभेची स्थापना झाली होती अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला याची स्थापना झाली. पहिले अधिवेशन व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली झाले होते मुंबई या ठिकाणी. यानंतर राष्ट्रीय सभेचे विविध अधिवेशने लागोपाठ पार पडले होते. तर या ठिकाणी पहा, जे दुसरे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन झाले होते अठराशे शहाऐंशीला, त्याचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. अठराशे सत्याऐंशीला जे अधिवेशन झाले होते त्याचे अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते, जे की चेन्नई या ठिकाणी ते अधिवेशन पार पडले. आणि चौथं अधिवेशनचे अध्यक्ष होते जॉर्ज युल, जे की अठराशे अठ्ठ्याऐंशीला पार पडलेले होते आणि ते अधिवेशन झाले होते अलाहाबाद या ठिकाणी. हे लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न नववा असा आहे, खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ स्वामी दयानंद सरस्वती हे सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत, जे की अठराशे पंच्याहत्तरला ते प्रकाशित झालेले होते. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया.
प्रश्न दहावा असा आहे, खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून संबोधले जाते? तर लक्षात घ्या, कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून पुरंदरदास यांना संबोधले जाते. प्रश्न अकरावा, महाराष्ट्राचा एव्हरेस्ट कोणत्या शिखराला म्हणतात? तर लक्षात घ्या, कळसुबाई शिखराला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट शिखर असं म्हटले जाते. तर महाराष्ट्रातील हे सर्वात मोठे शिखर आहे, ज्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे आणि जर फूटमध्ये विचार केला तर पाच हजार चारशे फूट एवढी याची उंची आहे. त्यानंतर येते साल्हेर, ज्याची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर, जे की नाशिक या ठिकाणी आहे. आणि गवळदेव आहे त्यानंतर, ज्याची उंची पंधराशे बावीस मीटर आहे, हे सुद्धा अहमदनगरमध्ये आहे. कळसुबाई सुद्धा अहमदनगरमध्ये आहे. आणि त्यानंतर येथे घनचक्कर, याचं उंची आहे एक हजार पाचशे नऊ मीटर, हे सुद्धा अहमदनगरमध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोकणातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर कोकणातील सर्वात लांब नदी ही उल्हास नदी आहे. मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. त्यानंतर पुढील प्रश्न हा प्रश्न क्रमांक तेरावा, भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येते. यानंतर पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध थंड हवेची ठिकाणे, ज्यामध्ये विशेष बाब म्हणजे सिंधुदुर्ग या ठिकाणी आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. बीडमध्ये अंबाजोगाई हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर पालघरमध्ये जव्हार हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरामध्ये आहे? लक्षात घ्या मित्रांनो, भारतातील प्रसिद्ध जे रॉक गार्डन आहे ते चंदीगड या शहरामध्ये स्थित आहे. त्यानंतर पहा प्रश्न पंधरावा, अयोध्या हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो लक्षात घ्या, नुकतेच अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, त्याशी रिलेटेड महत्त्वाच्या सर्व कॉन्सेप्टवरती प्रश्न येण्याची संभाव्यता आहे. लक्षात घ्या, अयोध्या हे पुस्तक मित्रांनो माधव भांडारी यांनी लिहिलेले होते. त्यानंतर पहा प्रश्न सोळावा, कोणत्या राज्यात ओणम उत्सव प्रामुख्याने साजरा केला जातो? तर सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, केरळ राज्यामध्ये ओणम उत्सव हा प्रामुख्याने साजरा केला जातो. केरळमध्ये ओणम हा महत्त्वाचा सण आहे. यासोबत परिपली परिपली हत्ती उत्सव उत्सव म्हणा किंवा यात्रा म्हणा, परिपली हत्ती यात्रा आणि ओणम हे महत्त्वाचे सण आहेत केरळ राज्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न सतरावा पहा, खालीलपैकी कोणता व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये नाहीये? तर लक्षात घ्या, खालीलपैकी मुकुंद्र पर्वत व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये नाहीये. मुकुंद्र पर्वत व्याघ्र प्रकल्प हा मित्रांनो लक्षात असू द्या, हा राजस्थानमधला आहे.
यासोबत पहा, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये येतोय. ताडोबा व्याघ्र प्रकल्प लक्षात घ्या चंद्रपूरमध्ये येते आणि बोर व्याघ्र प्रकल्प हे वर्धा जिल्ह्यामध्ये येते. आता प्रश्न अठरावा, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? तर अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, वारणा नदीवर चांदोली हे धरण स्थित आहे. त्यानंतर प्रश्न एकोणीसवा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जाते? तर लक्षात घ्या, न-, एकोणीसव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, वैतरणा धरणावर मोडक सागर धरण असेही म्हटल्या जाते. त्यानंतर प्रश्न वीसवा आणि शेवटचा, श्रीमान योगी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर लक्षात घ्या, श्रीमान योगी हे पुस्तक रणजित देसाई यांनी लिहिलेले आहे. यासोबत पहा, दया पवार यांनी बलूत हे पुस्तक त्यांचं प्रसिद्ध आहे. वि से खांडेकर यांचे विविध पुस्तक आहेत, त्यामध्ये अमृतवेल हे सुद्धा आहे, ज्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता टी सी एसच्या वेगवेगळ्या एक्झाममध्ये. अशोक पवार यांचं बिराड हे पुस्तक आहे. तर महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत, जेणेकरून तुम्हाला जर हे प्रश्न परीक्षेत आले तर त्यांचे मार्क योग्यरित्या मिळावेत. तर मित्रांनो, ही जर टेस्ट आवडली, हे व्हिडिओ आवडला, ही सिरीज आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत अवश्य जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला याची स्टडी मटेरियल हवं असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप देखील आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देण्यात आलेली आहे, तिथे जा, तिथून नक्की तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा. इथून पुढे तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी सर्व मटेरियल अवेलेबल करून देण्यात येईल. ऑनलाईन टेस्टसुद्धा तुमचे तिथून घेतल्या जाणार आहे. तर नक्की टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा. मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं वरती यूट्यूब चॅनल. धन्यवाद.